दोनच विषय घेऊन राज ठाकरे अनेक वर्ष महाराष्ट्रात राजकारण करत आहेत. त्यांच्या राजकारणाचा शेवट आता जवळ आलाय अशी बोचरी टीका राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली. तसंच ज्या विषयांवर ते कायमच बोलत आले आहेत तेच विषय कळव्यातल्या भाषणातही होते. म्हणूनच त्यांची एकही जागा निवडून येत नाही असा घणाघातही जितेंद्र आव्हाड यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर केलाय. जितेंद्र आव्हाड यांनी राज ठाकरे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. ते म्हणाले, दोनच विषय घेऊन राज ठाकरे अनेक वर्ष महाराष्ट्रात राजकारण करतायत. हे विषय घेऊन ते पुढे जाऊ शकत नाही. त्यांच्या राजकारणाचा शेवट मला दिसतोय. आग लावण्याची कामं बंद करा. समाज मूर्ख राहिलेला नाही. जनतेलाही सर्व काही समजतं. परप्रांतीय आणि मुस्लिम यांना टार्गेट करून हिंदू मतं मिळतील असं वाटत असलं तर तसं होत नाही, हे राज ठाकरेंनी लक्षात घ्यावं असा सज्जड दम जितेंद्र आव्हाडांनी भरलाय. पुढे आव्हाड म्हणाले, राज ठाकरेंनी कळव्यात येऊन भाषण केलं. महायुतीचा प्रचार करताना त्यांनी नवीन कुठला मुद्दा पुढे आणला का किंवा काही खास बोलले का? ज्या विषयांवर ते कायमच बोलत आले आहेत तेच विषय कळव्यातल्याही भाषणात होते. म्हणूनच त्यांची एकही जागा निवडून येत नाही. राज ठाकरे बोलतात मुस्लिमांना सरळ केलं पाहिजे, परप्रांतीयांना सरळ केलं पाहिजे. त्यांना कुणीतरी सुपारी दिली आहे का? हिंदू मुस्लिम परप्रांतीय विरुद्ध मराठी अशी भांडणंच करत बसायची का महाराष्ट्रात? असा खोचक सवालही जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केला. पुढे आव्हाड म्हणाले, देशाची आर्थिक परिस्थिती, बेरोजगारी, पेट्रोल डिझेलचे दर, जगात भारताचा निर्देशांक कुठे गेलाय, श्रीमंत कोण झाले, गरीब कोण आहे, किती लोकांच्या हातात भारतातली संपत्ती आहे, त्यावर राज ठाकरे कधी बोलणार? शेती उद्योग यावर राज ठाकरे कधी बोलणार? मुस्लिम आणि परप्रांतीय एवढेच मुद्दे आहेत का? मराठी पोरांना नोकऱ्या मिळत नाही यावर कधी बोलणार? मुंबईतील मुख्यालय दिल्ली आणि गुजरातला हलवले जात आहे त्याबद्दल शांत का? असे अनेक प्रश्न आव्हाड यांनी उपस्थित केले.